Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
जनसंघर्षाच्या आठव्या आरोपीला ठोकल्या बेड्या, आठ दिवसांची पोलीस कोठडीत रवानगी. जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, आर्णी, मानोरा व कारंजा येथील सात शाखेतील गुंतवणूकदारांच्या चौवेचाळीस कोटी रुपयांचा गंडा घालून मोठा अपहार करून निधी लिमिटेड कंपनीचे आरोपी मुख्य सूत्रधार प्रणित मोरेसह देवानंद मोरे, प्रीतम मोरे, जयश्री मोरे हे नऊ डिसेंबर रोजी दिग्रस शहरातून घराला कुलूप ठोकून पसार झाले होते. त्या पाठोपाठ आरोपी साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल राहणार दिग्रस शहरातून पसार झाले होते. असे सातही संचालक शहरातून पसार झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली होती. या आरोपीला पकडण्यासाठी मोठे आव्हान पोलिसांपुढे उभे ठाकले होते. तेव्हा पोलिसांनी विविध तांत्रिक बाबी व गोपनीय माहितीद्वारे नागपूर येथून आरोपी साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल यांना तीन जानेवारी रोजी अटक केली. त्यांना दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्याला तेरा दिवसाची पोलीस कोठडी व अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या दरम्यान आरोपी मुख्य सूत्रधार प्रणित मोरे, देवानंद मोरे, प्रीतम मोरे, जयश्री मोरे या दरम्यान आरोपी पोलिसांना चकमा देत विविध ठिकाणी आसरा घेऊन दबा धरून बसले होते. अशातच पोलिसांनी तांत्रिक बाबी व गोपनीय माहितीद्वारे पोलिसांनी लपून बसलेले आरोपी पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तेव्हा पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील विला बिल्डिंग येथून मोठ्या शिताफीने अटक केली. त्याला दिग्रस पोलिसात आणून दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता प्रणित मोरे, प्रीतम मोरे यांना दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर देवानंद मोरे, पुष्पा मोरे यांना न्यायालयीन कोठडी सुनावली होती. या दरम्यान त्यांनी या प्रकरणाची कसून चौकशी करणे सुरू केले असता मुख्य सूत्रधार प्रणितचा सहकारी आलमगीर खान याला पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांनी तपासणीसाठी पांढरकवडा येथे चौकशीसाठी बोलावले. चौकशीत या झालेल्या व्यवहारातून अनेक ट्रान्झॅक्शन प्रणित मोरेचा परममित्र आरोपी आलमगीर जहागीर खान, वयवर्ष पस्तीस, राहणार पडगिलवार लेआउट, दिग्रस यांचे आढळले. या ट्रान्झॅक्शनमध्ये पस्तीस लाखांचा विड्रॉल झाल्याचे तपासात निष्पन्न झाल्याचे कळले. तेव्हा पांढरकवडा येथील पोलिसांनी सव्वीस जानेवारी रोजी त्याला ताब्यात घेऊन दिग्रस पोलीस स्टेशनला आणून गुन्हे नोंद केले. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय तपासणी करून दारव्हा न्यायालयात आरोपी आलमगीर खान याला हजर करण्यात येणार असल्याची माहिती ठाणेदार देवानंद वानखडे यांनी दिली. तेव्हा आठव्या आरोपीला आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.